सध्या सोलापूर शहरात अनेक ठिकाणी डांबरी रस्ते बनवण्यात आले आहेत. त्यापैकी काही पूर्णपणे तयार झाले असून काही प्रगतीपथावर आहेत. दरम्यान उष्णतेमुळे रस्त्याचे डांबर घटकावर परिणाम होऊन रस्ता कमकुवत खराब होण्याची शक्यता असल्याकारणाने नागरिकांनी रस्त्यावर होळी पूजन करणाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचंही येणार असल्याचा इशारा महापालिकेने दिला आहे. सन दोन हजार चोवीस या वर्षातील होळी सण रविवार चोवीस मार्च रोजी साजरा होत आहे. हा सण धार्मिक परंपरेनुसार होलिका दहन करून साजरा करण्यात येतो. होलिका दहनासाठी लाकडे, झाडाच्या फांद्या झाडाच्या फांद्या जमवून रस्त्यावर दहन केले जाते. दरम्यान पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दृष्टिकोनातून नागरिकांनी कोणतेही झाड न तोडता वाळलेली, वठलेल्या झाडाच्या फांद्या, गौऱ्या यांचा होलिका दहनासाठी वापर करावा. तसेच नुकतेच विविध योजनांमधून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहरात विविध ठिकाणी डांबरी रस्त्याची कामे करण्यात आली असून काही कामे प्रगतीपर आहेत, काही प्रगतीपथावर आहेत. दहनामुळे निर्माण होणाऱ्या उष्णतेमुळे रस्त्याचे डांबर घटकावर परिणाम होऊन रस्ता कमकुवत खराब होतो. शक्यतो डांबरी रस्त्यावर होलिका पूजन करण्याचे टाळावे. शक्य नसल्यास होळी दहनाच्या ठिकाणी होलिका दहनापूर्वी किमान पाच ते सात इंच जाडीचा मुरूम किंवा काळी माती पसरून त्यावर होलिका दहन करण्यात यावे. रस्त्याचा पृष्ठभाग खराब अथवा नादुरुस्त झाल्याचे आढळल्यास संबंधितांवर कायदेशीर व दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असे महापालिकेने कळविले आहे.